माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यामुळेच माझी विधान परिषद Nanded येथे खासदार Chandrakant Handore यांनी व्यक्त केली. ते महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ Nanded शहरामध्ये आले. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला.
नाही, यावेळेस काय झालं, भाजपानं जो नारा दिलेला आहे अबकी बार चारसो पार, त्यांना चारसो पार यासाठी पाहिजे, दोन तृतीयांश बहुमत त्यांना मिळालं तर या देशाची राज्यघटना बदलायला ते कमी करणार नाहीत आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून म्हणून आमचं म्हणणं असं आहे म्हणून आमचं असं म्हणणं आहे की मतांचं विभाजन न करता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलं तर निधर्मी तत्व मानणारी राज्यघटना एक कायम राहील, लोकांना मार्गदर्शन होईल. मी आपल्याला क्लिअर कट सांगतो, देशाचा तुम्ही अंडर करंट बघा, या अंडर करंटमध्ये संपूर्ण देशभर महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचंच वातावरण आहे आणि या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थानापन्न होईल.
Nanded मध्ये वारं Congress पक्षाचं वाहत आहे. आमच्या भीमशक्ती आणि दलित घटकातील सगळ्यांनाच मी सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि त्यांनाच निवडून आणायचं आहे.
Nanded चं वारं Congress पक्षाकडे वाहत आहे. आमच्या सगळ्या भीमशक्तीच्या आणि दलित समाजातल्या सगळ्या घटकांना मी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे उमेदवार आहेत वसंत चव्हाण साहेब यांच्या मागे ताकदीनं उभं राहायचं आणि त्यांना प्रचंड मतानं विजय करायचा.
साहेब, आपण आता बोलताना म्हणलात की अशोक चव्हाण Congress मध्ये असते तर आपण खासदार झाले नसते.
त्यांनी दाबण्याचाच प्रयत्न केला आतापर्यंत सगळ्यांना. माझी एम एल सी कुणामुळे गेली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
बरं, प्रदेशाध्यक्ष.